Shirur Lok Sabha मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा क्षेत्राची परिस्थिती वेगळी असल्यामुळे त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांसोबत चर्चा सुरू असल्याची माहिती खासदार Amol Kolhe दिली आहे. कार्यकर्त्यांना सोयीचं काय, त्यांच्या भावना काय आहेत हे जाणून घेतल्यानंतर पुढची पावलं उचलली जातील, असंही ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका असून अवघड काळात साथ दिलेल्या कार्यकर्त्यांच्या भावना जपण्याचं आमचं कर्तव्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
Shirur Lok Sabha मतदारसंघात दोन राष्ट्रवादी एकत्र येणार का, ही चर्चा सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर Junnar असेल किंवा Shirur Lok Sabha मतदारसंघात बैठकांचं सत्र सुरू आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शिरूरचे खासदार डॉक्टर Amol Kolhe.
नाही, प्रत्येक Shirur Lok Sabha मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती वेगवेगळी आहे आणि तिथल्या कार्यकर्त्यांशी चर्चा ही सुरू आहे. कार्यकर्त्यांचा कल काय आहे, कार्यकर्त्यांना सोयीचं काय आहे, या दृष्टीनं या गोष्टी सुरू आहेत आणि कार्यकर्त्यांचं एकदा मनात काय आहे हे व्यवस्थित समजून घेतल्यानंतर त्या दृष्टीनं पुढची पावलं टाकली जातील. कसं या पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, ज्या कार्यकर्त्यांनी अगदी अवघड काळामध्ये पक्षाची ठामपणे साथ दिली आणि त्या दृष्टीनं पुढं पावलं टाकणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात काय, कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत, त्यांचं म्हणणं काय, हे सगळं समजून घेऊन त्या दृष्टीनं स्थानिक पातळीवरची ती ती गणितं जुळवली जातील.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित भोसलेचा मी Rohidas Gadge, Saam T V news, Junnar, Pune.